गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील झाशीनगर गाव आज अक्षरशः अंधारात आहे. या गावात ना रस्ते आहे, ना नाल्या, ना पाण्याची योग्य व्यवस्था, ना स्वच्छता आणि या सगळ्याचा थेट दोष गावाच्या निष्क्रिय महिला सरपंचावर जातोय. गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत सरपंचावर भ्रष्टाचार आणि दुर्लक्षाचा आरोप केले आहे. एका आदिवासी बहुल गावात आदिवासी समाजाच्या महिला सरपंचांकडूनच विकासाचा गळा घोटला जातोय, ही बाब अधिकच धक्कादायक ठरत आहे. गावात घाणीचे साम्राज्य आहे, चिखलानं रस्ते झाकले आहे. पावसात चालणं म्हणजे जीव धोक्यात घालणं. घरासमोर सांडपाणी वाहतं, डासाचा उपद्रव वाढलाय आणि त्यामुळे गाव डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगाच्या विळख्यात आहे. विजेचे खांब उभे आहे पण लाईट नाही. अनेक योजना जाहीर झाल्या पण त्याचा लाभ कुणालाच मिळत नाही. हे फक्त कागदोपत्री योजना आहेत का? झाशीनगरची ग्रामपंचायत केवळ नावापुरती कार्यरत आहे का? गावकऱ्यांचं म्हणणं आहे की सरपंच केवळ फोटो, उद्घाटन आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठीच सक्रिय असतात, पण खऱ्या अडचणींच्या वेळी ते कुठेच दिसत नाही. गावातील युवक, महिला आणि वृद्ध हे सारेच या परिस्थितीने त्रस्त झाले. गावातील मुलांना शिक्षणासाठी चिखल तुडवत जायचं होतं. रुग्णांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं म्हणजे कसरतीचं काम आहे. एकीकडे शासन आदिवासी विकासासाठी कोट्यवधींचा निधी देत आहे, तर दुसरीकडे हा निधी नेमका कुठे जातोय हा मोठा प्रश्न आहे. गावात काहीच बदल न झाल्यामुळे ग्रामपंचायतवर भ्रष्टाचाराचे आरोप उघडपणे होत आहे. निधी आल्याचं सांगितलं जातं, पण कुठे खर्च झाला हे ग्रामस्थांना आजतागायत कधीच समजलं नाही. हे पैसे कुणाच्या खिशात गेले? गावकऱ्यांनी म्हटलंय की आम्हीच निवडून दिलेल्या सरपंचांनीच आमचं आयुष्य नरक बनवलं. एकीकडे गावाचा वाळवंट होत चाललाय, तर दुसरीकडे आमच्या हक्काच्या योजनांचा अपमान केला जातोय. गावातील नागरिकांनी यावेळी आवाज उठवत प्रशासनाकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितलंय की जर वेळेत बदल झाला नाही तर आमचं आंदोलन अटळ असेल. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.